श्री स्वामी समर्थ. उपाशी मेला तरी चालेल, पण हे गरुड पुराणातील पंचेचाळीस उपायांपैकी पाच उपाय स्त्री पुरुषांनी अवश्य करावे. आयुष्य बदलणारे रहस्यमय तोडगे. प्रत्येक घरामध्ये कोणती ना कोणती अडचण असतेच. कोणाचं नातं टिकत नाही, कुणाला धनलाभ होत नाही, कुणाच्या घरात सतत वादविवाद, आजारपण, दारिद्र्यता किंवा अपयश असतं. पण आज आपण अशा पंचेचाळीस उपायांबद्दल जाणून घेणार आहोत जे गरुड पुराणात, लाल किताब आणि प्राचीन भारतीय धर्मशास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. हे उपाय स्त्री आणि पुरुष दोघांसाठी आहे आणि हे उपाय कोणत्याही मंत्राविना, कोणत्याही खर्चाविना अगदी सहज करता येणारे आहेत. जर तुम्ही हे उपाय मनापासून आणि श्रद्धेने केले तर आयुष्यातील अनेक संकटे, अडथळे आणि अज्ञात दोष दूर होतात. त्यामुळे केवळ पैसा, आरोग्यच नाही तर मनशांती, सौख्य, प्रेम आणि दैवी कृपाही प्राप्त होते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हे दोन्ही लिहा. ही दोन नावच तुमच्या आयुष्याचे संरक्षण करतील. स्त्रियांसाठी बावीस खास उपाय. एक. पिंपळाच्या झाडाला गोड पाणी अर्पण करणे. शुक्रवारी सूर्योदयापूर्वी गोड पाण्यात थोडे दूध मिसळून पिंपळाला अर्पण करा, कारण पिंपळ वृक्षात विष्णू, ब्रह्मा व शंकर तिघेही वास करतात. परिणाम, घरातील नकारात्मकता दूर होते, सौभाग्य वाढते आणि वैवाहिक कलह कमी होतो. दोन. साडीसह अन्नदान. एक वृद्ध किंवा गरजू स्त्रीला नवीन साडी व ताजं अन्न दान करा, कारण हे व्रत लक्ष्मीप्राप्तीसाठी उपयुक्त आहे. परिणाम, घरात आर्थिक समृद्धी येते, सौभाग्य टिकून राहतं. तीन. सुवासिक फूल अर्पण करून मंत्रजप. उपाय, दर गुरुवारी वडाच्या झाडाजवळ ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करा. परिणाम, नातेसंबंध सुसंवादी होतात, वैवाहिक जीवनात प्रेम वाढते. चार. गंधयुक्त जल अर्पण करून मनोकामना प्रगट करा. उपाय, रोज सकाळी गंध मिसळलेलं जल एका झाडाला अर्पण करताना आपल्या मनातील इच्छा बोला. परिणाम, मानसिक समाधान व इच्छापूर्ती लवकर होते.
पाच. भस्म किंवा उदी कपाळावर लावणे. उपाय: रोज भस्म किंवा उदी कपाळावर लावा, विशेषतः मंदिरातून आणलेली. परिणाम: स्त्रीवरील दृष्टदोष, तांत्रिक प्रभाव दूर होतो. सहा. दर शुक्रवार स्त्री सूक्त पठण. घरात फूल दीप लावून स्त्री श्री सूक्त पठण करा. परिणाम: लक्ष्मी कृपा व सौंदर्य वृद्धी होते. सात. चंद्रप्रकाशात जल अर्पण. पौर्णिमेच्या रात्री चंद्राकडे पाहून स्वच्छ जल अर्पण करा. परिणाम: मानसिक संतुलन, सौम्य स्वभाव आणि प्रसन्नता मिळते. संध्याकाळी तुळशीपाशी दीप लावणे. उपाय: रोज सकाळी तुळशीपुढे तुपाचा दिवा लावा व स्तोत्र म्हणा. परिणाम: सौभाग्य टिकतं, घरात शांतता येते. नऊ. नवग्रहांना तिळाचं तेल दीप दिलेला दीप. उपाय: शनिवारी संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दीप लावून नवग्रह स्तोत्र म्हणा. परिणाम: ग्रह बाधा कमी होतो, आरोग्य सुधारते. दहा. नदीत सडा टाकणे. नदीत सात प्रकारचे धान्य टाकून प्रार्थना करा. परिणाम: पितृदोष, कर्जदोष निवृत्त होतो. अकरा. सती स्त्रीच्या पाया पडून आशीर्वाद घेणे. उपाय: आपल्या ओळखीतील असलेली सती स्त्री सौभाग्यवतीला नमस्कार करून आशीर्वाद घ्या. परिणाम: विवाह टिकतो, पतीला दीर्घ आयुष्य लाभते. बारा. तांब्याच्या कलशात गंगाजल ठेवणे. उपाय: घरात ईशान्य कोपऱ्यात गंगाजल असलेला तांब्याचा कलश ठेवा. परिणाम: घरात नकारात्मक शक्ती दूर राहतात. तेरा. सिंहावलोकन टाळणे. उपाय: कोणतीही उपासना करून मागे वळून पाहू नये. परिणाम: उपासनेचे पूर्ण फळ मिळते. चौदा. पतीसाठी वटपौर्णिमा व्रत. वडाच्या झाडाची पूजा करून पतीसाठी व्रत ठेवा. परिणाम: सौभाग्यवृद्धी पतीच्या आयुष्यात वाढते. पंधरा. लाल सिंदुराचा दीप देवासमोर लावणे. उपाय: मंगळवारी लाल सिंदूर घालून दीप देवासमोर लावा. उपाय: परिणाम: ग्रह दोष शमतो, इच्छाशक्ती वाढते. सोळा. चंदन आणि गुलाबजल युक्त स्नान. शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी चंदन आणि गुलाबजल मिसळून स्नान करा. परिणाम: शरीर, मन, आत्मा प्रसन्न राहतो. सतरा. आपल्या आईची सेवा. आई आईला अन्नदान, वस्त्रदान व आदराने वागवा. परिणाम, स्त्रीच्या जीवनातील सर्व संकट कमी होतात. अठरा. जय मा दुर्गे जप. रोज अकरा वेळा जय मा दुर्गेचा जप करा. स्त्रीच्या सामर्थ्य, धैर्य, संरक्षण मिळते. एकोणीस. प्रत्येक अमावस्येला दीपदान. अमावस्येच्या एखाद्या पवित्र नदीत किंवा पिंपळाच्या वृक्षाजवळ दीपदान करा. परिणाम, पितृदोष, स्त्रीदोष दूर होतो. वीस. साखर व हळदयुक्त पाण्याने घरात शिंपण. दर शुक्रवारी साखर, हळद आणि गंगाजल मिसळून घरात शिंपण करा. लक्ष्मी टिकून राहते. एकवीस. गरोदर स्त्रीची सेवा. एखाद्या गरोदर स्त्रीची सेवा करा. स्त्रीला मातृत्व सुख, संतान सुख मिळते. बावीस. गाईला रोज अन्न देणे. सकाळी गाईला पोळी, गूळ, हरभरा द्या. परिणाम, पापक्षालन, विवाहातील अडथळे दूर होतात. स्त्री म्हणजे शक्ती, स्त्री म्हणजे संस्कृती. पण किती वेळा स्त्रियांना आपल्या जीवनात अडथळ्यांचा सामना करावा लागतो. मग ते विवाहात अडथळा असो, सौभाग्य टिकवणं असो किंवा पुत्र पती पुत्राच्या आयुष्याची चिंता असो. या अशावेळी गरज असते आध्यात्मिक उपायांची, जे तुमचं संरक्षण करतील, तुमच्या सौभाग्याला वृद्धिंगत करतील आणि तुमच्या जीवनात आनंददायी बनवतील. या उपायांमुळे मिळणारे फायदे: सौंदर्य, समृद्धी, संतती, पतिसौख्य, ग्रहदोष, पितृदोष, स्त्रीदोषातून मुक्ती, घरात शांती आणि संतुलन. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. याने फक्त तुमचा संकल्प बळकट होतोच, पण आपले आध्यात्मिक कनेक्शनही मजबूत होते. यापुढील उपाय आहे पुरुषांसाठी. पुरुषांसाठी बावीस अत्यंत प्रभावी उपाय. एक. सूर्यनमस्कार करून ओम घृणी सूर्याय नमः मंत्र जप. दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करताना अकरा वेळा हा मंत्र म्हणा. परिणाम, आत्मविश्वास, यश आणि आरोग्य लाभते, रोगमुक्ती जीवन मिळते. सूर्यदेव पुरुषाच्या तेजाचे प्रतीक आहेत. दोन.
शनिवारी पिंपळ वृक्षाजवळ तेलाचा दीप लावणे. शनिवारी संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दीप पिंपळाजवळ लावा. शनीचा बाधा कमी होते. नोकरीत अडथळे दूर होतात. तीन. नियमित गणपती उपासना. उपाय: रोज ओम गं गणपतये नमः हा जप एकशे आठ वेळा करा. परिणाम: सर्व अडथळे दूर होतात, नवीन संधी प्राप्त होते. चार. आईवडिलांची सेवा. नियमितपणे पाय धुणे, त्यांना अन्न देणे, आशीर्वाद घेणे. परिणाम: पितृकृपा, जीवनातील संकटातून मुक्ती. पाच. दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण. उपाय: संध्याकाळी हनुमान मंदिरात बसून चालिसा म्हणा. परिणाम: मानसिक बल, शत्रूंचा नाश. सहा. अमावस्येला पितृपूजन व दीपदान. उपाय: एक दिवा पितरांसाठी लावा व तुपात काळे तीळ घालून मंत्र जपा. परिणाम: पितृदोष दूर होतो, पूर्वजांची कृपा मिळते. सात. घरात तुळशीच्या रोपाची सेवा. उपाय: दररोज सकाळी तुळशीला पाणी द्या, प्रदक्षिणा घाला. परिणाम: घरात शांती, पवित्रता आणि सौख्य येते. आठ. एकादशीला उपवास ठेवणे. उपाय: एकादशीला फक्त फलाहार करून भगवान विष्णूची पूजा करा. परिणाम: चित्तशुद्धी, आरोग्य आणि चांगले निर्णय क्षमता येते. नऊ. प्रत्येक गुरुवारी पिवळे वस्त्रदान. उपाय: एखाद्या ब्राह्मणास पिवळा अंगवस्त्र द्या. परिणाम: गुरुकृपा मिळते, करिअर उन्नती होते. दहा. दर रविवारी गाईला गूळ, हरभरा द्यावा. परिणाम: पापक्षालन होते, भाग्य प्रबळ होते. अकरा. चांदीच्या वाटीत तांदूळ ठेवून कुलदेवतेची पूजा. उपाय: तांदळात कुमकुम टाकून कुलदेवतेचे स्मरण करा. परिणाम: कुलकृपा, कौटुंबिक अडथळे दूर होतात. बारा. वडिलांचा आदर व आज्ञापालन. परिणाम: पुरुषासाठी पितृधर्म पालन ही सर्वश्रेष्ठ गोष्ट. तेरा. प्रत्येक पौर्णिमेस चंद्राला अर्घ देणे. उपाय: दूधयुक्त जल अर्पण करा. परिणाम: मनशांती, मानसिक ताण कमी होतो. चौदा. स्त्रीला आदरपूर्वक वागवणे, कारण लक्ष्मीचं मूळ स्त्रीमध्ये आहे. परिणाम: घरात सौख्य, लक्ष्मी टिकते. पंधरा. रात्री झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय अकरा वेळा. परिणाम: संरक्षण, स्वप्नदोष दूर होतो. सोळा. जमिनीत झोपून धरणी मातेचे स्पर्श. उपाय: गुरुवारच्या दिवशी एखाद्या जमिनीवर झोपा. नम्रतेने प्रार्थना करा. परिणाम: अहंकार नाश, कर्मशुद्धी. सतरा. नारळ वाहून दूर फेकणे. एखाद्या कार्यापूर्वी नारळ फोडून त्याचा भाग वाहून नदीत सोडणे. परिणाम: विघ्नहर्ता उपाय. अठरा. भगवद्गीतेचे रोज एक श्लोक वाचन. जीवनदृष्टी बदलते, निर्णयक्षमता वाढते.
एकोणीस. लोखंडी अंगठी उजव्या हातात घालणे, शनिदोष कमी करण्यासाठी. वीस. दिवाळीच्या पहिल्या दिवशी लक्ष्मी पूजनाआधी कुलदैवत पूजन. परिणाम: लक्ष्मी स्थिर राहते. एकवीस. शुक्रवारी देवीला सिंदूर व चुनरी अर्पण. परिणाम: स्त्री सौख्य, सौंदर्य, आकर्षण. बावीस. वृद्ध पुरुषांना धोतर किंवा अंगवस्त्र दान. परिणाम: पितृदोष, स्वतःच्या आयुष्यात दीर्घायुष्य भेटते. हे उपाय फक्त आध्यात्मिक नाही तर मानसिक, पारिवारिक व सामाजिक जीवनात सुधारणा करणारे आहे. प्रत्येक पुरुषाने त्याच्या प्रकृती, घरातील परिस्थिती आणि श्रद्धेनुसार हे उपाय अवश्य करावेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहा. हे फक्त श्रद्धा नाही, ही तुमच्या कर्मशक्तीची ऊर्जा जागृत करणारी प्रक्रिया आहे. श्री स्वामी समर्थ.